इंग्रज किती हरामखोर होते याची गोष्ट मी तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला जर ती समजली तर इंग्रज चांगले होते म्हणणाऱ्या लोकांना हा व्हिडिओ पाठवा. Welcome to Shivsutra series, ज्यात आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडल्यानंतर महाराजांनी तीन तुकड्या तीन दिशांना पाठवल्या. त्यातली एक तुकडी दोरोजींच्या नेतृत्वामध्ये कोकणात गेली. कोकणामध्ये अफजल खानाच्या तीन गलबतांना इंग्रजांच्या वखारीवरती आश्रय दिला होता. हे करणारा माणूस होता हेनरी रेविंग्टन. याच कारणामुळे दोरोजींनी कोकणातल्या इंग्रजांच्या वखारीवरती हल्ला करायचा विचार केला. अचानक आलेल्या दोरोजींना बघून हेनरी घाबरला आणि त्यांनी महाराजांना एक पत्र लिहिलं. तो म्हणतो की दोरोजींना सांगा त्याने आमच्यावरती हल्ला करू नये. यावर महाराजांनी उत्तर पाठवलं की ठीक आहे, आम्ही तुमच्यावरती हल्ला करणार नाही, पण त्या बदल्यात तुम्हीही आमच्या बाजूने राहायचं. जंजिरेकर सिद्धींच्या विरोधात आम्हाला मदत करायची. हेनरी रेविंग्टन मान्य झाला आणि त्याची वखार वाचली. पण पुढे जेव्हा शिवाजी महाराज पन्हाळ्यावरती अडकले, शिवाजी महाराजांना सिद्धी जोहरचा वेढा पडला, तेव्हा सिद्धी मसूद म्हणजे त्याचा जावई यानं पन्हाळ्यावरती तोफांचे मारे करायला सुरुवात केली. पण सिद्धी मसूदच्या तोफा पन्हाळगडाच्या वरपर्यंत पोहोचत नव्हत्या. अशा वेळी त्याला हव्या होत्या लांब पल्ल्याच्या तोफा. यावेळी हाच हरामी हेनरी रेविंग्टन आपल्या लांब पल्ल्याच्या तोफा सिद्धी मसूदला देतो आणि सिद्धी मसूद त्या तोफांनी पन्हाळगडावरती मारा करतो. हेनरी रेविंग्टनने दिलेल्या याच तोफांमुळे पन्हाळगड पडायला लागतो आणि शिवाजी महाराजांना तिथून निसटावं लागतं. शिवाकाशीदांना बलिदान द्यावं लागतं, बाजीप्रभूंना खिंड लढवावी लागते आणि पुढचं सगळंच घडतं. या हरामी हेनरी रेविंग्टननं कदाचित जर त्या तोफा सिद्धी मसूदला दिले नसत्या तर कदाचित शिवा काशीदांचा जीव वाचला असता, बाजीप्रभूंचा जीव वाचला असता, बांदल सेनेचाही जीव वाचला असता. ही गोष्ट तुम्हाला माहित होती का? जर नव्हती तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतं आणि पुढच्या एपिसोडसाठी आत्ताच सबस्क्राईब आणि फॉलो करून ठेवा.